का रे सनी, हां, तू मला एक गोष्ट सांग. तुला मी एक काम सांगितलं होतं, ते काम केलं का तुला? केलं का? हां, असं शोभते का बा तुले? हो हो म्हणतं, हो काकू करतो करतो, आणि काही केलं नाही बा तुला माझं काम? हां, काही केलं नाही?
शांता काकू, कोणतं काम?
पाय, तुला माझं कामच आठवण नाही तर तुला काय शोध लावला असेल? तुला ते चंद्रिकाच्या बाऱ्यात सांगितलं होतं ना मी ना, त्या चंद्रिकाच्या घरी जाऊन पाय चंद्रिका आहे का नाही आहे घरी. हां, तिची थोडी खोज खबर काढ म्हटलं होतं, वापस आली का काय डबल, तर तुला सांगितलं होतं ना मी ना, तुला सांगितलं का मला? लावला तिचा काही पत्ता? हां, तिच्या बाऱ्यात काही माहीत पडलं तुला?
अरे शांता काकू, एवढी अर्जंट गोष्ट मी भुललोच कसं काय? काय माहीत बा, कसंच काय भुललो मी.
म्हणजे?
शांता मावशी, चंद्रिकाच्या जुन्या घरी गेलो होतो मी. तुम्हाला काय वाटतं तुमचं काम करू नव्हतो राहिलो मी? गेलो होतो, फक्त तुम्हाला सांगायचं विसरलो. तिच्या घरी गेलो होतो, पण घराला टाला लावलेला होता, घरी नव्हती ते. मग मी ना माझ्या मित्राला विचारलं, एक दोन असेच ओळखीचे मित्र होते जाणकार, त्याला विचारलं तर ते म्हणत होते की पाहिलं म्हणे तिले, तिले सिटी हॉस्पिटलच्या जवळपास पाहिलं म्हणे. माहिती नाही सिटी हॉस्पिटलच्या जवळपास राहते का दवाखान्यात इलाज करत आहे का काय करत आहे माहीत नाही, पण तिथं जवळपास तिले पाहिलं म्हणते.
सिटी हॉस्पिटलच्या जवळपास?
हो हो, एका माणसासोबत पाहिलं म्हणते.
कोण होता रे बापा तो माणूस? राहुल तर नव्हता?
काय माहीत काकू, ते तर नाही माहीत, मी नाही पाहिलं ना, मी पाहिलं असं सांगितलं असतं, माझ्या मित्रानं पाहिलं.
कोणत्या माणसासोबत पाहिलं म्हणते आहे ना?
हो काकू.
बरं, मी काय म्हणतो सोनी, थोडीशी तिच्या बाऱ्यात अजून इन्फॉर्मेशन काढ. हां, तिथं सिटी हॉस्पिटलच्या आजूबाजूला जाऊन पाय कुठं राहते का, काय करते का, कधी येते काय येते, तिचा टाईम गेम पुरं पाय तू आणि मला सांगा. मी तुझ्या फोनची वाट पाहिन. थोडीशी अजून इन्फॉर्मेशन काढ तिच्या बाऱ्यात. हां.
हो शांता काकू, तुम्ही त्या गोष्टीत टेन्शन नका घेऊ.
का रे बापा सनी, मी तुला फोन लावला म्हणून तुम्हाला सांगू राहिला, नाही तर तू तर सांगणार नव्हता.
नाही ना काकू, दिमागातच निघून गेलं, दिमागातूनच निघून गेलं माझी ही गोष्ट.
बरं, आता मला सांगशील ना आठवणीनं, आणि थोडीशी अर्जंट तिची इन्फॉर्मेशन काढ बा. हां, लय महत्त्वाची आहे तिची इन्फॉर्मेशन काढणं. आणि ते मला वाटतं डबल तिचावाली चाल चालू राहिली, ते डबल तिचीवाली चाल चढलेली आहे तिनं. हां, तर मला असं वाटत आहे.
बरं बरं, ठीक आहे ना काकू.
आता समजलं मला. आता पुरी गोष्ट हळूहळू करून पुरी माझ्या लक्षात येऊ राहिली. ते त्या दिवशी जे रेस्टॉरंटमध्ये मी पाहिली होती ना, ते हो ना हो 100% ते चंद्रिकाच होती, चंद्रिकाच होती ते. हां, तिला भूल नाही शकत मी, मला माहीत आहे ते चंद्रिकाच होती, पण मला शक होता. आता मला सांगितलं ना सनीनं की ते आलेली आहे म्हणून. हो ना हो, ते चंद्रिकाच होती. तसं सनीनं बी सांगितलं, एका माणसासोबत दिसली म्हणे ते. तर मला बी ते एका माणसासोबत दिसली. हो ना हो, तो माणूस राहुलच आहे, मला असं वाटतं राहुलच आहे तो. पहिले तर फक्त मला शकच होता, हां, असं वाटलं होतं मला, मी बरोबर पाहिलं नव्हतं पहिले. आता आता शक नाही आहे, आता मला वाटते 100% राहुलच होता. चंद्रिकानं डबल तिची चाल चालली, डबल तिनं राहुलला फसवलं. सोनूला सांगू का मी फोन करून? सोनूला सांगून देतो की चंद्रिका वापस आली म्हणून, सांगून देऊ का गड्या? पण नाही नाही, सोनूला सांगून काही फायदा नाही, ते पोरगे फालतूच्या फालतू टेन्शन घेईन. आणि राहुलला जर म्हटलं, राहुलला विचारलं तर राहुल तर सपाट सपा निघून जाईल. तो म्हणे नाही चंद्रिका आलीच नाही, मी भेटोच नाही, तो तर डायरेक्ट नाही म्हणेन ना. कारण की माझं काही सबूत नाही आहे ना, सबूत नाही आहे माझं. मला सबूत एकट्ठा करावं लागेल, त्याच्या खिलाफमध्ये सबूत मला जमा करावं लागेल, त्याला रंगे हात पकडा लागेल आणि मगच तो कबुलीन. पण वाटलं नव्हतं मला राहुलला एक बार माफ केल्यावर सोनू ना राहुल डबल तसा करन म्हणून वाटलं नव्हतं मला. मला वाटलं सुधारला पोरगा, पण पोरगा काही सुधारला नाही, काही सुधारला नाही पोरगा. बाप्पा, या राहुलसारख्या पोरानं असं केलं, आमच्या पोराईपासून काय अपेक्षा ठेवा आम्ही ना. मी तर हमेशा उदाहरण देत होती, हां, राहुलचं हमेशा उदाहरण देत होती, पाय राहुल दादा कसा आहे, पाय राहुल दादा किती चांगला आहे, पाय राहुल दादा कसा आहे, राहुल दादासारखा बन, अशी हमेशा पोराला उदाहरण देत होती मी. आणि मला काय माहीत बाप्पा राहुल असा करन म्हणून, एवढा चांगला पोरगा कसा काय बाईकला काय समजून नाही राहिलं मला. या चंद्रिकानंच बायकोल दिले, या चंद्रिकाला तर दाखवतो मी, फक्त मग हाती सबूत लागले पाहिजे, सबूत लागा मग हाती, बस झालं. या बारीनं नाही सोडत चंद्रिकाला, बिलकुल नाही सोडत. या बारीनं चंद्रिका आहे मी आहो, फक्त माझा सबूत लागले पाहिजे चंद्रिकाच्या खिलाफमध्ये.
आताशी सोनूला नाही सांगत. सोनूला आता सांगेन तर काही फायदा नाही आहे, निघून जाईन ना राहुल, म्हणेन मी नव्हतोच ते. मला सबूत जमा करायला लागन आणि सबूत सहित सोनूला सांगा लागन, मगच तो कबुलेन, नाही तर तो तर मला खोटं पाडीन. हां, नाही का, खोटं पाडीन तो मला.
आई.
आता माय बाई व चंद्रिका वापस आली नाही?
आई.
हां हां, अरे सूरज, तू बोल ना बापा, काय म्हणाला?
काय विचार करू राहिली? तुला दोन तीन वेळा आवाज दिला मी ना, एक आवाज नाही दिला तुला.
अरे बापा, तुला आता मी काय सांगू रे, काय सांगू आता तुला मी सूरज. ते आपण रेस्टॉरंटमध्ये जेवायला नव्हतं गेलं का हॉटेलमध्ये, तर तिथं जे बाई पाहिली होती ना, ते बाई चंद्रिकाच होती बाप्पा, चंद्रिकाच होती. आणि तो जो माणूस होता तो राहुलच होता. हां, तुला नाही पाहिलं बरोबर, मी पाहिलं होतं त्याइले, पण मला असं पक्क माहीत नव्हतं. हां, मला सांगितलं त्या सोनीनं म्हणे की चंद्रिका वापस आली म्हणे.
आई, काही शक नको करू तू. हां, तुला काय गरज आहे एवढा विचार करायची? चंद्रिका होती का कोण होतं का काय होतं? तसं बी राहुल दादाचा संसार मोठ्या मुश्किलनं आता बसला. हां, ते वहिनीला धोका दिला होता, तेव्हापासून वहिनी दादासंग किती महिने बोलली नाही. हां, आता आता बोलायला लागली दादासोबत वहिनी. फालतूच्या फालतू त्याचा चांगला संसार काही खराब नको करू. तुला वयम झाला असन. हां, शकच्या आधारावर तू का त्याचा संसार खराब करता का? वहिनीला ही गोष्ट खबरदार सांगू नको चंद्रिकाची फंद्रिकाची. काही चंद्रिका बिंद्रिका नाही आली. फालतूच्या फालतू त्याचा संसार खराब होईल. आणि तुला कोण सांगते? हां, अशा गोष्टीत नाही पडेल तुला कोण सांगते? चुपचाप ना घरी राह ना. हां, काय या गोष्टीत नाही पडू राहिली? तुला काही या मॅटरमध्ये पडायची गरज नाही आहे आणि त्या वहिनीला बी काही सांगायची गरज नाही आहे. त्याचा संसार मोठ्या मुश्किलनं बसला. आता वहिनी बोलायला लागली कशी बी त्या दादासोबत. आतापर्यंत तो बोलतच नव्हती, आता आता बोलायला लागली. हां, फालतूच्या फालतू आता त्याचा संसार खराब नको करू.
बाबा, मी काय संसार खराब करू रे, काही बोलतं का? पण डबल गलती तेच केली ना, तेच केली ना राहुल ना.
तुला कसं माहीत, कसं माहीत ते सांग.
अरे बापा, मी पाहिलं होतं ते रेस्टॉरंटमध्ये ते दोघंच होते आणि मला सनीने सांगितलं ना ते वापस आली म्हणून.
सनीनं काही सबूत दिला का दादू? सबूत दिला?
नाही, सबूत तर नाही दिला.
मग सबूत नाही दिला, काही नाही दिला, आणि तू कशी काय म्हणून राहिली? जोपर्यंत तुझ्याजवळ सबूत नाही राहील ना, तुझ्या गोष्टीला कोणी खरं बी नाही मानेन. मी काय, मी नाही खरं मानेन, वहिनी बी नाही खरं मानेन, दादा बी नाही खरं मानेन. त्याजवळ सबूत असेल तर बोल. कारण की छोटी गोष्ट नाही ना, लय मोठी गोष्ट करू राहिली तू, लय मोठी गोष्ट करू राहिली. हा, बिना सबूतची अशी गोष्ट करू बी नको. मी तर म्हणतो या मॅटरमध्ये तू पडू बी नको. फालतूच्या फालतू दिमाग काही लावू नको. हां, आणि टेन्शन काही घेऊ नको.
मला सबूत लागेल आहे ना, सबूत जोडा लागेल मला.
आता काय डबल विचार करू राहिली? मी सांगू राहिलो तुले, या मॅटरच्या दूर राह तू. जेवढी दूर राहशील तेवढं चांगलं होईल.
थांब रे बाप्पा, हां, फालतूच्या फालतू माझं आता बोलू नको तू. आता माझा दिमाग आहे ना दुसरा इकडे आहे. आता तू चालला होता ना वावरात, जाय तू, मला विचार करू दे.
आई, विचार कर, पण ते राहुल दादाच्या मॅटरमध्ये नको पडू, बस तेच म्हणून राहिलो मी तुले.
हो हो, जाय ना तू, जाय, पाहतो मी, जाय.
बरं, चाललो मग मी वावरात. नाही, बाबाला पाठवून देतो घरी. मी जातो वावरात आणि बाबाला घरी पाठवून देतो.
सबूत कसे भेटन मला? सनी तर मला सांगत होता, तिला पाहिलं म्हणे सिटी हॉस्पिटलच्या आसपासमध्ये पाहिलं म्हणे. हां, मला जावं लागेल सिटी हॉस्पिटलच्या आसपासमध्ये. पाहा ना, आता रोज जातो तिथं मी, रोज जातो. हां, कधी ना कधी तर माहिती लागते, कधी ना कधी तर मला भेटते.
आई.
का रे बाप्पा सूरज, तू गेलास नाही का अजून? जातो म्हणस ना.
आई, मी काय म्हणून राहिलो, मी म्हटलं मी वावरात जातो आणि बाबाला घरी पाठवतो. हां, ठीक आहे ना?
हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
आणि जास्त विचार करू नको आणि आपण पंग्यात काही पडू नको. हां, मी सांगू राहिलो, ऐकून घे.
बरं बरं, ठीक आहे ना, पाहतो ना मी, जाय तू वावरात.
बरं, चाललो मग मी. हां.
चला, आता मला काही ना काही विचार करावा लागेल.
अरे बाप्पा, आई गेली वाटते. आई जास्तच विचार करू राहिली फालतूच्या फालतू. मला माहीत आहे ना, आई गलत सोचत आहे. राहुल दादा सुधारला, आता सुधारला. जाऊ दे, आईला आता मी सांगितलं समजू, आता आई समजून गेली असेल, आता नाही करेन काही आई. चल बा, मला जा लागते वावरात, बाबाला घरी पाठवायचं आहे. बाबा सकाळपासून गेलेले आहे.
अरे भाऊजी तर सिटी हॉस्पिटलमध्ये काऊन आले? घरी तर म्हणत होते की एका मित्राला भेटायला जायचं आहे म्हणे गावात नाही, मग त्याच मित्राच्या बाईकवर बसून या सिटी हॉस्पिटलमध्ये काऊन आले? तर भाऊजीची तब्येत तर चांगली आहे ना? नाही नाही, भाऊजीची तब्येत गिब्येत तर सर्व चांगली आहे, मग भाऊजी काऊन आले काही समजून नाही राहिलं मला. जगदीश दादा बी तर ह्याच हॉस्पिटलमध्ये ड्युटी करते. फालतूच्या फालतू जगदीश दादा मला पाहून घेईन आणि विचारीन मग कासाठी आली, काऊन आली, काय आली. तर दादाला मी काय सांगन की भाऊजीचा पिछा करत करत आली. पण भाऊजी आले तर कोणाला भेटायला आले? होऊ शकते जगदीश दादाला भेटायला आले असन. हां, काही जगदीश दादासोबत काम असन भाऊजीले म्हणून जगदीश दादाला भेटायला आले असन, नाही तर एखाद्या मित्राला इथंच भेटायला आले असन. असून कोणी मित्र गित्र ॲडमिट असं काहीतरी असन, नाही तर कारण की इकडे कोणा बाई गेले तर भेटले नाही ते. अंदर जाऊन पाहू का भाऊजीच्या मागं मागं? पण जगदीश दादाला मी दिसली तर जगदीश दादा म्हणे काले आली, काऊन आली, मग काय सांगन दादाला मी? नाही तर माहीत पडेल की दादालाच भेटायला आले भाऊजी इथं, आणि मग भाऊजी म्हणेन मा पिछा करत करत आली का तू, मग भाऊजीला किती खराब वाटन. दादा बी मलाच बोलन, मी फसली नाही पाहिजे याच्यात. जाऊ दे, जे होईन ते पाहून घेईन, जातोच अंदर पण पाहतोच मी कुठं आहे भाऊजी काय आहे तर. पण भाऊजी काही दिसू बी तर नाही राहिले. हां, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मी कुठं ढूंढू भाऊजीले? मला असं वाटत आहे मी बी जास्त विचार करू राहिली, जास्त विचार करू राहिली मी. इथं तर जगदीश दादा ड्युटी करते ना, भाऊजीलाही माहीत आहे इथं जगदीश दादा ड्युटी करते. इथं काय कोणाला भेटायला येणार बाई गेले? हां भाऊजी, मी गलत सोचत असन, जगदीश दादाला भेटायला आले असन नाही तर कोणाला भेटायला आले असन, मी जास्त विचार करू राहिली. भाऊजीला तसं माहीत आहे ह्या हॉस्पिटलमध्ये जगदीश दादा ड्युटी करते म्हणून. भाऊजी एवढे बी बेवकूफ नाही आहे, एवढे तर हुशार आहेतच ते. आज तर वाचले भाऊजी, आता डबल आहे ना अजून मी इथं लय दिवस आहे. मग पाहिन भाऊजीले. जाऊ दे माय बाई, दादा पाहून घेईन मला, नाही तर भाऊजी पाहून घेईन. हां, म्हणून इथं काय करू राहिली काय नाही, हां मलाच विचारेन मग ते लोक. तशी बाई घरी टेन्शनमध्ये आहे, बाईला जाऊन सांगतो की भाऊजी कुठं गेले नव्हते, दुसऱ्या जागी हॉस्पिटलमध्ये गेले होते. आणि तशी बाई मग घरी विचारूनच घेईन भाऊजीले कुठं गेले होते काय गेले होते. चल जातो घरी, बाई बिला टेन्शनमध्ये असं आता. अरे बापा रे, लय पोट दुखू राहिलं माय. अरे बापा रे. मॅडम सरळ नाही चालणार आहे का? हां चला बरं, तुमची बीपी चेक करायची आहे आणि वजन चेक करायचं आहे. डॉक्टर बस येतातच तुम्हाला चेक करायला. बापा कोणताही डॉक्टर येऊ चेक करायला चंद्रिकाले, फक्त जगदीश नाही हो बापा, जगदीश नाही हो. जगदीश जर आला ना तर बस बस खेळ खतम आहे, खेळच खतम. मॅडम उठा उठा. नाही नाही बापा, चालता नाही येत आहे मला, चालता नाही येत आहे. नाही नाही नाही. सिस्टर इकडे या बरं थोडे. आले का डॉक्टर? हां, थोडंसं यांचं जास्तच पोट दुखत आहे, एमर्जन्सी केस आहे. डॉक्टर जगदीश आले का कॅबिनमध्ये? अरे एकदमच एमर्जन्सी केस आली तर डॉक्टर जगदीश आहे ना एमर्जन्सीमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये गेलेले आहे. आता माहिती आता आता या बाईला कोण चेक करून मग? अरे बापा रे, लय पोट दुखत आहे बाबा, माझ्या लय पोट दुखू राहिलं. राहुलजी माय काही खरं नाही आहे बापा, आता आता काय होऊ शकते बाबा मला, माय काय खरं नाही आहे. चंद्रिका असं नको बोलू, असं नको बोलू.
तुला काय झालं तर लेकराचं काय बाप्पा?
अरे बापा रे, लय पोट दुखू राहिलं. एक तर माझ्या जीवाला हे टेन्शन आहे, जगदीशनं मला पाहिलं गेलं तर काय होईल, आणि कीचं टेन्शन आहे. काय करू, फसलो मी, सोबत ना फसलो. माझ्यासारखी गत तर कोणाचीच नाही, कोणाचीच नाही.
अरे काय चालू आहे इथं? सिस्टर
डॉक्टर सुमित आले.
सिस्टर, काय झालं? ह्या बाईकोन अशा रडू राहिल्या?
डॉक्टर, काही नाही, ह्या बाई आहे ना प्रेग्नेंट आहे आणि अचानक याच्या पोटामध्ये दुखत आहे, तर खूप जास्त दुखत आहे. तर मॅडम काही आलेल्या नाही आज. तर मग मी म्हटलं डॉक्टर जगदीशला चेक करायला लावतो यांले, पण डॉक्टर जगदीशला एकदम एमर्जन्सी आली तर ते ऑपरेशन थिएटरमध्ये आहेत. तर आता यांना चेक कोण करणार तेच विचार करत होतो आम्ही.
याच्यात काय विचार करायला लागते? एमर्जन्सी केस आहे, यांना माझ्या कॅबिनमध्ये घेऊन या. बीपी वगैरे वजन वगैरे चेक केलं यांचं?
नाही केलं नाही.
मग काय करू राहिले तुम्ही एवढ्या वेळच्या? हां, या बाईचं तुम्ही ना बीपी वजन वगैरे तर चेक करून घ्यायला पाहिजे होतं.
डॉक्टर, त्या उठायला तयारच नाही आहे ना, एका जागून हलायला तयार नाही आहे.
पेशंट उठायला तयार नाही आहे तर आपल्या हॉस्पिटलमध्ये व्हीलचेअर कशासाठी आहेत? कशासाठी आहेत व्हीलचेअर? व्हीलचेअर घेऊन या आणि व्हीलचेअरवर त्यांना बसवा आणि त्यांचा बीपी वजन वगैरे चेक करून घ्या. यांची फाईल असेल ना?
हो डॉक्टर, फाईल आहे ना.
कुठे आहे तो फाईल?
डॉक्टर जगदीशच्या कॅबिनमध्ये आहे, ते चेक करणार होते ना यांना.
ठीक आहे, डॉक्टर जगदीशच्या कॅबिनमधून माझ्या कॅबिनमध्ये आणा ती फाईल, मी त्यांना चेक करतो.
अरे बापा रे, नाही बापा, आता आता लय पोट दुखू राहिलं माया, काय करू काय करू?
हां, पेशंट पा किती तकलीफमध्ये आहे. जा त्यांना लवकर व्हीलचेअरवर बसवा, वजन बीपी चेक करा, माझ्या कॅबिनमध्ये घेऊन या. डॉक्टर जगदीश बिझी होते तर कोणत्या दुसऱ्या डॉक्टरांना दाखवायला पाहिजे होतं त्यांना. हां, एवढ्या वेळचे काय कराल तुम्ही?
डॉक्टर, ह्या आताच आल्या ना, थोड्या वेळ पहिलेच आल्या.
ओके ओके, यांना माझ्या कॅबिनमध्ये घेऊन या.
हो हो डॉक्टर, ठीक आहे.
आणि पेशंटसोबत कोण आलेलं आहे त्यांच्या घरून? कोण आहे?
डॉक्टर, त्यांचे हस्बंड आहेत. ओ मिस्टर, तुम्हाला डॉक्टर बोला आवाज देत आहे. हां हां बोला डॉक्टर, बोला, काय झालं?
काय झालं? तुम्ही यांचे मिस्टर आहे ना, यांना घेऊन या माझ्या कॅबिनमध्ये.
हो डॉक्टर, ठीक आहे ठीक आहे. चला बाप्पा, एवढं तरी माझ्या जीवात सुख आहे आता की जगदीश नाही आहे. मॅडम थांबा, तुमच्यासाठी व्हीलचेअर घेऊन येतो आम्ही. हां, तुम्ही त्याच्यावर बसा. हो बाप्पा हो, लवकर आणा बाप्पा, काही आणा, लवकर आणा. सिस्टर, तुम्ही यांच्याजवळ थांबा, मी व्हीलचेअर घेऊन येतो. हो हो ठीक आहे ठीक आहे.
पेशंटचं केव्हापासून पोट दुखत आहे? हो, केव्हापासून दुखत आहे? चंद्रिका, केव्हापासून दुखत आहे? काहून तुम्हाला माहीत नाही का? तुम्ही हजबंड आहे ना त्याचे? मी हजबंड? हो, तुमच्याशी बोलत आहो मी. हो, पण जेव्हा तिचं पोट दुखत होतं ना, मी घरी नव्हतो. एवढं निष्काळजीपणा कसं काय करू शकता तुम्ही?
हो अरे बापा रे, लय पोट दुखू राहिलं माया. अरे बापा रे.
मॅडम घाबरू नका, घाबरू नका. मॅडम कुठं इथं दुखत आहे का पोट?
हो हो डॉक्टर, हो हो.
हां ठीक आहे ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, समजलं मी समजलं. आणि डॉक्टर झालं का? जाऊ शकतो का आता आम्ही घरी? अरे तुम्हाला काय एवढी जायची घाई आहे? तुमच्या बायकोची तब्येत खराब आहे आणि तुम्हाला फक्त घरी जायची पडली. हां नाही नाही, काय झालं? बाळ वगैरे ठीक आहे ना? सर्व चांगलं आहे, सर्व ठीक आहे. त्यांची तब्येत बी चांगली आहे, बाळ बी चांगलं आहे. फक्त एवढं आहे की त्यांना ॲसिडिटी झालेली आहे. त्यांना काहीतरी उलटं शिधं खाल्लं असं, त्याच्याच्यानं त्याची ॲसिडिटी झाली. तसं मी त्यांना इंजेक्शन दिलेलं आहे, त्यांना आराम येऊन जाईल, तुरंतच आराम येईल त्यांना. आणि तरी पण काही कॉम्प्लिकेशन वाटलं, काही प्रॉब्लेम वाटलं तर उद्या तर मॅडम येणारच आहे, उद्या तुम्ही या, सोनोग्राफी करून घ्या. माझ्या अंदाजे तर काही प्रॉब्लेम नाही आहे, नॉर्मली त्यांना फक्त ॲसिडिटी झालेली आहे, ते पण त्यांना काही उलटं शिधं खाल्लं त्याच्यामुळे. हो, यांना 2-3 वेळा बाहेरचं खाल्लं. हां समजलं समजलं. आता मोसम काही चांगला चालू नाही आहे, यांना बाहेरचं तर बिलकुल अवॉइड करा, बाहेरचं काहीच खायला देऊ नका, काहीच नका देऊ बाहेरचं खायला. बरं डॉक्टर, आम्ही जाऊ का?
डॉक्टर काय म्हणताय ते पहिले पूर्ण ऐकून तर घ्या. काय जाऊ का जाऊ का करू राहिले, किती घाई आहे तुम्हाला घरी जायची?
बरं बरं, घेऊन जा यांना. यांना आता दवाखान्यात ठेवायची गरज नाही आहे, यांना घेऊन जा घरी. हां, तब्येत चांगली आहे, मी यांना इंजेक्शन दिलेलं आहे, तुरंतमध्ये पेनमध्ये त्यांना आराम येऊन जाईल. आणि काही कॉम्प्लिकेशन वाटलं तर उद्या मॅडम येतील, तुम्ही मॅडमच्या सल्ल्यानुसार सोनोग्राफी वगैरे करून घ्या. उद्या यावंच लागेल का आम्हाला? हो हो, उद्या यावं लागेल. घे रे बाप्पा, डबल यावंच लागेल का दवाखान्यात? आता वाचलो, डबल का वाचेन का मी?
हो हो, उद्या तर याच लागेल. माझ्या सल्ल्यानुसार तर उद्या तुम्ही सोनोग्राफी करायला पाहिजे. मला तर एवढं काही कॉम्प्लिकेशन वाटत नाही आहे, ॲसिडिटीच झालेली आहे. तसं मी त्यांना इंजेक्शन दिलेलं आहे, इंजेक्शनमुळे त्यांना रिलीफ येऊन जाणार. पण माझ्या सल्ल्यानुसार तर तुम्ही ना एकदा सोनोग्राफी करून घ्यायला पाहिजे. कसं सोनोग्राफीमध्ये परफेक्ट माहीत पडते. पण उद्या आम्ही येऊ. बापरे, फसलो मी आता. आता उद्या मला याच लागेल का हॉस्पिटलमध्ये डबल? जाऊ दे, आता जायचं ते पाहून घेऊ. आता सध्या तर वाचतो इथून. चंद्रिका, चाल लवकर चाल.
हो बाप्पा, चला चला.
हो, मी यांना गोळ्या पण दिलेल्या आहे. गोळ्या घेऊन घ्या सांग आणि यांना सकाळ संध्याकाळ त्या गोळ्या पण द्या. हो हो, ठीक आहे ठीक आहे. चंद्रिका, चाल ना लवकर, चाल ना.
हो ना बाप्पा, येऊ राहिली ना.
अरे अजबच लोक आहे, एकदमच निघून गेले.
डॉक्टर, या माणसाला घाई आहे जायची. आला तेव्हापासून जायचं आहे जायचं आहे करत आहे. बायकोची तब्येत खराब आहे तरी त्याला इथून निघायचीच घाई आहे.
अजबच लोक आहे. बरं, डॉक्टर जगदीश कधी निघतील तर ऑपरेशन थिएटरमधून?
हा, माहीत नाही आता.
बरं बरं, ठीक आहे. ते आल्याबरोबर मला भेटायला सांगा त्यांना. ओके.
हो हो डॉक्टर.
डॉक्टर जगदीशचं वॉलेट माझ्या कारमध्ये राहिलं होतं, तर कारमध्येच राहिलं, त्यांना परत बी करावं लागेल. अरे खाली पडलं. अरे हे वॉलेट तर खुललं. अरे याच्यात तर फोटो आहे. अरे डॉक्टर जगदीशचा लग्नाचा फोटो आहे वाटते, फॅमिली फोटो आहे. अरे याच्यात तर हा आता माणूस गेला, या माणसाचा फोटो आहे. याचा अर्थ हा माणूस डॉक्टर जगदीशला ओळखते. पण ह्या माणसानं तर एक बार बी नाही म्हटलं की मी ओळखतो का काही का काही. एक वेळेस मी डॉक्टर जगदीशचं नाव नाही घेतलं. डॉक्टर जगदीशच्या वॉलेटमध्ये फोटो आहे म्हणजे अतिजवळचा माणूस आहे, फॅमिली फोटो आहे वाटते. डॉक्टर जगदीशची वाईफ, आई वगैरे सर्व दिसत आहे. पण हा माणूस काय करत आहे फोटोमध्ये? एक बार डबल पाहतो. अरे हो, तोच माणूस आहे, टोपी वगैरे सर्व. पण सोबत जे बाई होती ते बाई तर कोणाच फोटोमध्ये नाही आहे, कुठंच नाही आहे. पण एक विचार करायची गोष्ट आहे, डॉक्टर जगदीशला माणूस ओळखत होता तर सांगितलं काऊन नाही की मी नातेवाईक आहो का की अति जवळचा आहो का काही का काही. हां, त्यांना माहीत होतं डॉक्टर जगदीश चेक करणार आहे तरी पण. आणि भिलेला पण खूप होता तो माणूस आणि जायची पण घाई करत होता. हो ना हो, याच्या मागे खूप मोठं रहस्य आहे, काहीतरी आहे. आणि हा माणूस ओळख काऊन लपवत होता, ओळख काऊन नाही दाखवली यांनी? नाही तर कोणी जर कोणाला ओळखते तर बार बार सांगते आमच्या ओळखीचे आहेत, ते तसे आहेत, हे असे आहेत. पण ह्या माणसानं ओळख काऊन लपवली? आणि डॉक्टर जगदीशसोबत काय नातं आहे? जवळचंच नातं आहे, अतिजवळचं नातं आहे. कारण की वॉलेटमध्ये फोटो आहे ना, फॅमिली फोटोमध्ये हा माणूस पण आहे, पण ही बाई नाही आहे. गोष्ट काय आहे? हे गोष्ट मी जगदीशला सांगायला पाहिजे, कारण की मला वाटत आहे काही ना काही गोष्ट आहे, काही ना काही आहे. मी डॉक्टर जगदीशला इमिजिएटली ही गोष्ट सांगायला पाहिजे. फॅमिली फोटोमध्ये हा माणूस काय करत आहे आणि डॉक्टर जगदीशसोबत काय नातं आहे, ही बाई काऊन नाही या फोटोमध्ये? हे तर एक विचार करायसारखीच गोष्ट आहे. ते दोघं जास्त दूर अजून गेलेले नसेल. हां, डॉक्टर जगदीश नसेल तर मी त्या माणसालाच विचारतो डायरेक्ट. नाव काय आहे त्या माणसाचं? अरे फाईल पण घेऊन गेले ते. राहुल समथिंग असं काहीतरी नाव आहे. Sister, sister.
बोला ना डॉक्टर.
सिस्टर, ते एमर्जन्सी पेशंट आलं होतं, त्या बाईच्या पोटामध्ये दुखत होतं, ते दोघं हजबंड वाईफ, तर ते गेले का आहेत?
आणि डॉक्टर, ते तर तुरंत निघून गेले.
त्यांनी मेडिसन वगैरे नाही घेतलं का?
डॉक्टर, मी म्हटलं त्यांना त्यांना की फार्मसीमधून घेऊन घ्या, ते म्हणत होते आमच्याकडच्या फार्मसीमधून घेऊ म्हणे, ते तुरंत निघून गेले.
हो ना हो, काही ना काही गोष्ट आहे. हे लोक वारंवार इथून पडून जायची गोष्ट काऊन करत होते? काऊन यांना जायची काही होती?
डॉक्टर, काही प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. डॉक्टर जगदीश दिसले कुठं?
डॉक्टर जगदीश, हो हो, निघाले ते, ऑपरेशन थिएटरमधून बाहेर निघाले, बहुतेक त्यांच्या कॅबिनमध्ये असतील.
Okay okay, thank you. माझा मेसेज दिला होता तुम्ही त्यांना?
हो हो, दिला होता. ते म्हणे मी भेटून घेणार म्हणे.
Okay okay. पण काय गोष्ट आहे काही समजून नाही राहिली मला तर.
डॉक्टर.
अरे डॉक्टर जगदीश.
हो, तुम्ही सिस्टरला सांगितलं होतं मला भेटायचं आहे तुम्हाला?
हो हो, भेटायचं आहे ना, भेटायचं होतं.
अच्छा, काय काम होतं ते?
तुमचं वॉलेट माझ्या कारमध्येच राहिलं होतं. त्या दिवशी तुमच्या आईची तब्येत खराब झाली होती, तर तुम्ही गेले होते ना माझी कार घेऊन, तर तुम्ही तुमचं वॉलेट माझ्या कारमध्येच भुलले होते, तर मला भेटलं तर तेच द्यायचं होतं.
अरे हो हो हो, माझ्या दिमागातूनच निघून गेलं. Thank you, thank you द्या.
डॉक्टर जगदीश, तुम्ही तसे पाहिलं तर खूप चांगले आहे, खूप चांगले फॅमिली मॅन आहे.
अरे नाही, असं का बरं म्हणत आहे?
लोक वॉलेटमध्ये बायकोची फोटो ठेवतात, लेकरांची फोटो ठेवतात, पूर्ण फॅमिलीची फोटो कोणी नाही ठेवत. तुमच्या वॉलेटमध्ये पूर्ण फॅमिलीची फोटो आहे. ही जे तुमच्या वॉलेटमध्ये आहे, तुमच्या पूर्ण फॅमिलीचीच फोटो आहे ना?
हो हो हो.
तुमच्या फॅमिलीत आम्ही भेटलो नाही, तुमच्या लग्नामध्ये बी नाही येऊ शकलो, तर आता तुमच्या वॉलेटमध्ये तुमचा फॅमिली फोटो आहे, तर ओळख करून द्या ना कोण कोण आहे म्हणजे असं.
अरे हो हो हो.
हे भाई माझ्या बाजूला जी आहे ना ती ऑब्व्हियसली माझी वाईफ आहे आणि या साईडला आहे ते माझे मोठे दादा आहे, ही माझी मोठी वहिनी आहे, ही म्हणजे माझा मधवा भाऊ आहे ना ते आहे, त्याची बायको आहे आणि ही माझी आई आहे, ही माझे बाबा आहे, ही माझी बहीण आहे, तिचं आता लग्न होणार आहे आणि ही जी आहे ही माझी मोठी बहीण आहे आणि तिच्या बाजूला जे आहे ते माझे जिजाजी आहेत. काय जिजाजी आहे? हो, ही जी आहे ना ही माझी मोठी बहीण आहे, म्हणजे माझा मोठा दादा आहे का नाही त्यांच्यापेक्षा लहान आणि तिच्या बाजूला जे आहे हे टोपीवाले हे माझे जिजाजी आहेत. शुअर, हे टोपीवाले तुमचे जिजाजी आणि हीच तुमची बहीण आहे. अरे डॉक्टर तुषार, तुम्ही असे कसे बोलत आहे? ही माझी बहीणच आहे ना. नाव काय म्हटलं यांचं? यांचं नाव आहे राहुल ढेबरनाके. राहुल, हो हो हो, त्यांनी स्वतःचं नाव राहुलच सांगितलं होतं. मी जेव्हा त्याला विचारलं होतं चिठ्ठी लिहायसाठी तुमचं नाव काय आहे, तर त्यांनी स्वतःचं नाव राहुल सांगितलं होतं आणि फाईलवर पण राहुलच लिहिलेलं होतं. पण त्याच्या वाईफचं नाव काय होतं? चंद्रिका. हां, त्याच्या वाईफचं नाव चंद्रिका होतं आणि त्याचं नाव राहुल होतं. पण डॉक्टर जगदीश म्हणत आहे की त्याचीवाली जिजाजी आहे ते आणि त्याची वाईफ तर दुसरीच आहे, मग त्याच्यासोबत आली होती ती कोण आहे? ओ गॉड, खूप कॉम्प्लिकेटेड आहे. डॉक्टर तुषार, कशी वाटली तर आमची फॅमिली? या तुम्ही कधी घरी, हां, तुम्हाला बोलवून मी जेवणा वगैरेसाठी या कधी घरी, तुम्ही भेटा आमच्या फॅमिलीला. तुम्ही माझ्या फॅमिलीला एवढं पसंत करसाल, कारण की एवढी हॅप्पी आणि लव्हिंग फॅमिली आमची खूपच. आमची पूर्ण फॅमिली, आम्ही सर्व भाऊ बहीण एवढं प्रेमाने राहतो, खूपच प्रेमाने राहतो. माझा तर माझ्या भावाईमध्ये, स्पेशली माझ्या बहिणीमध्ये माझा खूपच जीव आहे आणि सर्वात जास्त जीव माझा माझ्या मोठ्या बहिणीमध्ये आहे. आता डॉक्टर जगदीशला कसंच सांगू मी? डॉक्टर जगदीश माझ्यावर यकीन बी करतील का नाही? पण सांगावं तर लागणच. हो ना हो, कुठं ना कुठं यांच्या बहिणीची यांचा जवळ फसवणूक करत आहे, फसवणूक करत आहे. डॉक्टर जगदीशला इथं सांगावंच लागेल. डॉक्टर जगदीश, तुम्हाला आहे ना मला एक गोष्ट सांगायची आहे. सांगा ना. पण मी विचार करू राहिलो कसं सांगू, कसं सांगू म्हणजे सांगा ना. तुम्ही माझ्या गोष्टीचं ऐकून करसान का नाही करसान हा विचार करत आहे. याच्यात काय, माझा तुझ्यावर पूर्ण भरोसा आहे. सांग काय काय म्हणत आहे सांग ना. डॉक्टर जगदीश, मी तुम्हाला आता जे सांगायला चाललो ते तुम्ही एकदम शांतपूर्वक ऐका आणि पॅनिक बिलकुल नका होऊ, ओके? गोष्ट आहे काय? गोष्ट तुमच्या जावयाबद्दल आहे. काय माझ्या जावयाबद्दल काय गोष्ट आहे? ते तुमचे जावई आहे ना राहुल? हां, माझे जावई. काय केलं माझ्या जावयानी? मला तुमच्या जावयाबद्दल एक गोष्ट माहीत पडली.